आज आपल्याकडे यशोदा नावाची एक मुलगी बहीण आलेली आमची. ज्यावेळेला तिच्या गर्भामध्ये बाळ होतं त्यावेळेला 11-11 तारखेला धनत्रयोदशीचा दिवस होता 2018 साली, आणि तिचा कुंकू तिचा मालक आपल्या देशासाठी तिथं सीमेवरती योगदान देत होता. ऐका, हातामध्ये बंदूक घेऊन देशाची सेवा करणारा तो Keshav gosavi नावाचा मुलगा तिचा पती आहे, तो तिथं लढत होता व आपल्या देशाचं रक्षण करत होता. बाप तिला माहेरी न्यायला आलेला होता. ते आमचे महाराज आपल्या मुलीला माहेरी नेलं पाहिजे, तिला आता बाळ होणार आहे, म्हणून बाप तिला न्यायला आला होता. जो सासरा आहे ना यशोदेचा, म्हणजे केशवचा जो बाप आहे, त्याला इथून हात नाही बघा. असा तुटलेल्या हाताच्या बापानं भाकरी करून पोरगा शिकवला होता आणि गरीब समाजातला पोरगा देशाच्या सीमेवरती लढायला गेला होता. दुसरी नोकरी करू शकला असता, दुसरा उद्योग करू शकला असता, पण त्यानं देशसेवा निवडली. आणि आपल्यासाठी रे माझ्या बहिणींनो ऐका, ती बहीण इथं बसलेली आहे तुमच्या, ती आज आली म्हणून सांगतो. तुटलेल्या हाताच्या बापानं भाकरी करून पोरगा शिकवला. 2015 साली या यशोदेचं लग्न झालं त्याच्याबरोबर. 16, 17 आणि 18 असा 3-4 वर्षाचा संसार झाला. आणि 2018 साली धनत्रयोदशीचा दिवस होता आणि देशाच्या मातीचं रक्षण करता करता त्या केशव गोसावीच्या छातीमध्ये 2 गोळ्या गेल्या आणि आपल्या मातीसाठी मुजरा करून पोरगा लढला हो, खाली पडला धरणीला. भारत देशाच्या झेंड्यामध्ये गुंडाळून त्याची बॉडी त्या शिंदेवाडीला आली. 50,000 लोक त्याला वाटी लावायला आली होती. बापानं झेंडा सरकवला तर बाप रडायला लागला. यशोदेनं आपला नवरा पाहिला, हंबरडा फोडून ती रडायला लागली. दुभंगली धरणी माता, फाटले आकाश, फाटले आकाश, कधी भेटणार माझा राजा बाळ सखा ग, बाळ सखा. गालावरून हात फिरवूनी यशोदा पोटासी धरते, जीवलग पुत्र माझा झाला परका, बापाचे मन गहिवरते, बांधल्या पेंधीचा सुटला से आळ. आज तिला मुलगी आहे, सासरा आहे, घर आहे, पण आपल्यासाठी तिचं कुंकू नाही बघा. कधीतरी कल्पना करून बघा, सकाळी आपला नवरा दिसला आणि संध्याकाळी जर दिसला नाही तर मन कासावीस होतं हो आपलं.
किती दिवस झाले? 5 वर्ष झाले. रोज आठवण येत असेल ना हो तिला तिच्या मालकाची, इकून येईल माझा नवरा, तिकून येईल. नाही हो महाराज, खरंच महाराज फार त्याग असतो या लोकांचा. इतकं सोपं नाही, बोलणं फार सोपं आहे. akrur maharaj sakhre रोज जवानाच्या कथा कीर्तनात सांगतो, लोक रडतात, काय महाराज तुमचा आवाजही म्हणतात. पण ज्याच्या वाट्याला हे दुःख आहे ना, आपण त्यांना मुजरा केला पाहिजे, आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे. आपल्यासाठी रे दादांनो, आपल्यासाठी आपण थाटात जीवन जगतोय, थाटात सण करतोय, थाटात आपली दिवाळी आहे, थाटात आपली होळी आहे. हो पण नाही ना महाराज, हो माझा देश सुरक्षित असला पाहिजे. माझ्या छातीवर गोळी गेली तरी चालेल, हो पण माझा देश सुरक्षित असला पाहिजे म्हणणारा जवान फार महत्त्वाचा आहे. ऐका गड्या, ज्या वेळेला ती प्रेत बॉडी गावात आली, ही यशोदा बसलेली आहे, गाव रडला, तालुका रडला, जिल्हा रडला. 2019 साली तिनं मोठा सप्ताह केला. माझंच कीर्तन होतं, विशाल महाराजांचं कीर्तन होतं, रामभाऊ महाराज, सगळी पर्णिबांड पोरं बाहेर उभी आहेत. सगळ्या तरुणांना सांगतो, 2024मध्ये आपल्या मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये एक राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे पोरांनो, ते अण्णा हजारेंचं गाव आहे. त्या गावाचा एक सौरभ आवटी नावाचा पोरगा देशासाठी सीमेवरती लढायला गेला. तर 2018 साली लढायला गेलता, तर मागच्या वर्षी तो कॅप्टन झाला होता. ऐका रे हो, इतका सुंदर दिसायला पोरगा, राजबिंडा पोरगा, त्याचा फोटो टाका गुगलला, तुम्हाला रडू येईल. इतका छान पोरगा, हो तो पोरगा सीमेवर लढायला गेला. आणि सीमेवर लढत असताना मागच्या वर्षी सियाचीन नावाच्या प्रदेशामध्ये जी ड्युटी लागली होती, आज एवढ्या वीरपत्न्या इथं बसल्यात, माझ्या बहिणी इथं बसल्यात, तुम्ही चांगलं काम केलंय, माझं यांचा सन्मान ठेवला आहे, स्वागत ठेवलं आहे, त्यांना आज आपण व्यासपीठावर बसवलं. एक 5 मिनटं ऐका झालंय माझं कीर्तन. आणि ज्या वेळेला तो पोरगा कॅप्टन म्हणून सियाचीनच्या प्रदेशामध्ये ड्युटी करत होता निलेश सर, तर एक संकट आलं आपल्या देशावर दहशतवाद्याचं, आणि समोर पोरं लढत होती. तर बर्फाळ प्रदेशामध्ये कमरापर्यंत बर्फापर्यंत पोरं लढत होते, हातामध्ये बंदुकी घेऊन लढत होते. दहशतवादी हरले होते. भारत माता की जय, वंदे मातरम असा जयघोष झाला होता. भारत जिंकला होता, पण कमरेपर्यंतचा बर्फ पोटापर्यंत आला होता. पोटापर्यंतचा बर्फ खांद्यापर्यंत आला, खांद्यापर्यंत बर्फ आला तरीसुद्धा आपले जवान लढत होते, देशाची सेवा करत होते. ध्यानात ठेवा, विसरू नका बरं महाराज. आपल्यासाठी बर्फामध्ये हो 23 वर्षाचा, 24 वर्षाचा, 25 वर्षाचा बाळ बर्फामध्ये लढत होता. थोडीशी जास्त थंडी पडली तर आपण घरी झोपून घेतो. तो आपल्यासाठी देशसेवा करत होता. इतका बर्फ पडला, इतका बर्फ पडला, त्या खदानीतून बरेच पोरं कॅप्टननी वर पाठवली, बऱ्याच जणांची मदत केली, पण सगळ्यात खाली कॅप्टन राहिले. बर्फ डोक्यापर्यंत आला आणि बर्फामध्ये कॅप्टन दिसेनासे झाले. कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत अशी ललकारी घुमली. 4 दिवस गेले, 5 दिवस गेले, 6 दिवस गेले तरी बॉडी सापडली नाही. 7 दिवसानं बॉडी सापडली. अण्णा तर पूर्ण बर्फमय बॉडी झाली होती, गोठून गेलं होतं शरीर बर्फामध्ये. एखाद्या रसवंतीवर आपण जशी बर्फाची लादी पाहतो तसं त्या बाळाचं शरीर झालं होतं. बर्फ कापायला सुरुवात झाली. बर्फ कापता कापता त्या पोराचा एक हात कापावा लागला, अर्धी छाती कापावी लागली, एक पायसुद्धा कापावा लागला आणि अर्ध्या अंगाची बॉडी गावाला आली. 1 लाख लोक वाटी लावायला आली होती. सौरभ आवटी अमर रहे, सौरभ आवटी अमर रहे, वंदे मातरम, भारत माता की जय म्हणत होती. सगळा समाज रडत होता. आईनं पाहिलं, माझ्या बाळाला हात नाही, माझ्या बाळाला छाती नाही, माझ्या बाळाला पाय नाही. मी तर माझा पोरगा दोन्ही हातानं दिला होता, माझ्या बाळाचा हात कुठे? हंबरडा फोडून माय विचारत होती. सगळे javan सांगत होते, आई तुमच्या बाळानं आम्हाला वाचवलं, पण कॅप्टन स्वतःला वाचू शकले नाही. ऐका, या घटनेला 1 वर्ष झाले, ती आई अजून हातानं जेवत नाही. कोणीतरी मुली तिला प्लेटनं पाणी पाजतात, दूध पाजतात, जेवत नाही. का? ती एकच शब्द म्हणते, माझ्या बाळाला हात राहिला नाही. फार प्रेम करणारे मायबाप असतात, अशी पोरं आपल्यासाठी जातात. कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदान. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान. कोई सिख कोई जात मराठा, कोई सिख कोई जात मराठा, कोई बुरखा कोई मदरासी, कोई बुरखा कोई मदरासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी, हर वीर था भारतवासी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान. भारत माता की वंदे वंदे.
एकदा सगळ्यांनी दोन हात वर करा, सगळे करा, बाहेरचे तरुण करा, सगळे करा. झाला तर उद्या काल आहे आपलं, करा हात वर करा सगळ्यांनी. वा सुंदर आहे, सुंदर आहे, वा. बाहेरचे सगळे करा, सगळे ज्याला हात दिले त्यांनी. टाळकरी तुम्ही पण करा, अय टाळकरी करा, शाबाश. वर सगळ्यांनी करा. हात ज्याचा वर आहे, ऐका रे मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्यानं महादेव म्हणा. हो मी भारत माता की म्हणतो त्यानं जय म्हणा. मी वंदे म्हणतो तुम्ही मातरम म्हणा. असा आवाज काढा, कळू द्या, कळू द्या नाशिक शहराला काय वडनेरला सप्ताह झाला, काय सुंदर नियोजन, काय त्या वीरपत्नी आल्या होत्या, काय ते नियोजन. वडनेर गावची सगळी पोरजे कंपनी, केशव तात्या, अनिलराव, हो सगळी अशी मंडळी ओतप्रोत. हो पडद्याच्या मागची काय पंक्ती घालणारी, काय सौजन्य घेणारी, काय सगळ्यांना धन्यवाद. हात वर करा, आणि ज्याचा हात वर आहे इमानदारीनं मी हरहर म्हणतो. राजांचा पुतळा आहे, राजांना तृप्त झाले पाहिजे कान, असा आवाज काढा. महादेव म्हणा, मी हरहर, तुम्ही महादेव. भारत माता की जय आणि वंदे मातरम. अशी ललकारी घुमू द्या, महाराष्ट्राला कळू द्या काय वडनेरचा कार्यक्रम आहे. बोला हर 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 हर. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. द्या खाली द्या. ओरिजिनल आहे बरं का. इतका देव आवडला पाहिजे, इतका देश आवडला पाहिजे बघा. इतका देव, द्रौपदीसारखा देव आवडावा, गवळणीसारखा देव आवडावा, छत्रपती शिवरायांसारखा धर्म आवडावा. अरे अंगावरची कातडी काढली, छावा बघा छावा. 35 मिनिटं माणूस रडतो बघा, शेवटचे 35 मिनिटं, 35 मिनिटं डोळ्याला पाणी हटत नाही का? अंगाची कातडी काढली तरी धर्म सोडणार नाही, अंगाला मीठ लावलं तरी धर्म सोडणार नाही, नखं जरी काढली ना बोटाची तरी धर्म सोडणार नाही, डोळ्यामध्ये सळ्या घातल्या तरी धर्म सोडणार नाही. आबासाहेब जगदंब म्हणणारी जीभ जरी छाटून टाकली तरी सुद्धा मी धर्म सोडणार नाही. काय प्रेम असेल महाराज.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
आ वा अण्णा वा वा, क्या बात है.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
ऐका रे ऐका, फार गोड गीत आहे. ओ जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
हे झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते अमर हुतात्मे झाले.
जय हो.
सोडिला सुखी संसार, सोडिला आपुले घरदार, सोडिला सुखी संसार,
क्या बात है.
सोडिला आपुला संसार, कुणी फासावरती गेले, ते अमर हुतात्मे झाले.
वा वा वा. ना काय गोड शब्द आहेत, काय रचना आहेत. या सगळ्या आमच्या भगिनी आल्या आणि तुम्ही हे गीत गायलं, सफल झालं आमचं कीर्तन. वा वा वा. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. लक्षातच ठेवा गड्या, आपल्यासाठी ही मंडळी देशावर जातात, त्यांचं प्रेम आहे बघा. आईच्या इथं इथं बरं, आईच्या गर्भात उमगली, हो माझ्या बहिणींनो, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत, लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती, शूरामी सरदार म्हाला काय कुणाची.
सरदार काय कुणाची भीती.